नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, पुणे प्राईम TOP ten news या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. उधार घेतलेले पैसे पोलिसात तक्रार देऊनही परत मिळत नसल्याने एका व्यक्तीने इंजिनिअरिंग कॉलेजजवळ असणाऱ्या पुलावर मध्यभागी असलेल्या उंच सज्जावर चढून शोले स्टाईल आंदोलन केलंय. आंदोलनकर्त्यांनी पोलीस आणि अग्निशमक दलाच्या जवानांनी समजूत घालून सुखरूप सुटका केली. ही घटना सोळा ऑगस्टला दुपारी घडली आहे. मित्रांसोबत पोहण्यासाठी गेलेल्या एका शाळकरी मुलाचा खाणीत बुडून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना पुणे शहरातील वारजे रामनगर परिसरात घडली आहे. दक्ष कांबळे असे मृत्युमुखी पडलेल्या मुलाचं नाव आहे. या प्रकरणी वारजे पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. कोलकाता येथील वैद्यकीय विभागातील विद्यार्थिनीवर अत्याचार करून केलेल्या हत्येच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशन पुणे यांच्या वतीने आज सतरा ऑगस्टला वैद्यकीय सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे पुढील चोवीस तास अत्यावश्यक आणि अल्पकालीन सेवा वगळता बाह्य तपासणी आणि शस्त्रक्रिया बंद ठेवण्यात आल्या. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेची सध्या राज्यभरात चर्चा आहे. मात्र या दरम्यान शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांनी केलेल्या ट्विटची चर्चा रंगली आहे. सुप्रिया सुळे म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रक्कम अदा करण्याच्या कार्यक्रमाला हजर न राहणाऱ्या बहिणींचे फॉर्म रद्द करण्याची धमकी देणारे स्वतःला भाव म्हणवत आहेत. बहिणीला कार्यक्रमाला बोलवणार आणि त्यांचीच गर्दी दाखवून स्वतःची पाठ थोपटून घेणार. अरे सत्तेत बसलेल्या भावांनो, बहीण भावाचं नातं एवढं स्वस्त नसतं. बहिणींना प्रेमानं काही मागितलं तर बहीण त्याला नाही म्हणत नाही, पण तिला धमक्या देऊ लागला तर ती कोणालाच घाबरणार नाही, हे लक्षात ठेवा. हिंमत असेल तर या कार्यक्रमाला न जाणाऱ्या एका तरी बहिणीचा फॉर्म रद्द करून दाखवा, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. पुणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. स्वारगेट ते कात्रज मेट्रो मार्गावर केंद्र सरकारकडून मंजुरी मिळाली असून लवकरच हा मेट्रो मार्ग पुणेकरांच्या सेवेत हजर होणार आहे. या मार्गावर लाईन वन बी असं नाव दिलं जाणार आहे. तसेच स्वारगेट ते कात्रज असा पाच पूर्णांक सेहेचाळीस किलोमीटरचा मार्ग असणार आहे. पुरंदर आणि बारामती तालुक्यातील बहात्तर वाडी वस्ती आणि गावांना पाणीपुरवठा करणारे नाझरे धरण शंभर टक्के भरले. या धरणाच्या स्वयंचलित सांडव्यातून पाणी कऱ्हा नदी पात्रात सोडायला सुरुवात झाली. मागील सहा मागील सहा ते सात महिन्यापासून नाझरे धरण कोरडे पडले होते. ते नाझरे धरण शंभर टक्के भरले तर पुरंदरसह बारामतीतील बहात्तर वाड्या वस्ती आणि गावे यांना पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील बेट परिसरात खुलेआम सुरू असलेल्या अवैध जुगार अड्ड्यावर लोणी काळभोर पोलिसांनी सोळा ऑगस्टला रात्री सव्वा आठच्या सुमारास छापा टाकलाय. या छाप्यात पोलिसांनी सुमारे आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला तर तर पाच जणांवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या गुन्ह्यातील मोठी आर्थिक डील झाल्यानंतर सात जणांची सुटका करण्यात आल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगली. गेल्या काही दिवसांपासून लोणी काळभोर कदमवाक वस्ती परिसरात सातत्याने वीज पुरवठा खंडित होत आहे. विजेचा होणारा खेळ खंडोब्यामुळे परिसरात नागरिक हैराण झाले.
कोणतीही पूर्वसूचना न देता होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे नागरिकांची कामे खोळंबत आहेत. या सततच्या वीज पुरवठा खंडित होण्याने अनेकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागतंय. महावितरणाने मान्सूनपूर्व कोणतीही तयारी केली नसल्यामुळे सातत्याने वीज बंद पडल्याचे प्रकार घडत असल्याचा आरोप नागरिकांनी केला. यवत येथील वॉर्ड क्रमांक दोन येथील असलेल्या कचरा डेपो त्वरित बंद करा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे निवेदनाद्वारे केली. वॉर्ड क्रमांक दोन येथील तलाठी कार्यालय, मंडल अधिकारी कार्यालय, पशुवैद्यकीय रुग्णालय या शासकीय कार्यालयांबरोबरच यशवंत नगर रहिवासी वस्ती, स्मशानभूमी आणि दफनभूमी तसेच मोठ्या संख्येने लोकवस्तीच्या मधोमध असणाऱ्या खाणीमध्ये काही वर्षांपासून गावातील नागरिक ओला आणि सुका कचरा टाकत आहेत. गांभीर्याने दखल घेऊन कचरा डेपो त्वरित बंद करावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. याबाबत उपाययोजना न केल्यास त्रस्त नागरिकांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. शिरूर तालुक्यातील सणसवाडी येथील जुगार अड्ड्यावर शिक्रापूर पोलिसांच्या पथकाने छापा टाकत कारवाई केली. जुगारच्या साहित्यासह काही रक्कम जप्त करत संतोष पटेकर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान पोलिसांनी आरोपीला जागेवरच पकडत त्याच्या जवळील जुगाराचे साहित्य तसेच रोख रक्कम जप्त केली आहे. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.